नमस्कार मैत्रिणींनो, तर आज मी तुम्हाला सर्व पार्ट स्टिच झालेले आहेत त्यासाठी हुकलूक पट्टी कशी लावायची, पुढच्या गळ्याला पट्टी कशी लावायची आणि ब्लाऊज हा फिनिशिंगमध्ये कसा रेडी करायचा तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा, खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे. तर सर्वात आधी हे बघा, मी हुकलूक पट्टीसाठी आपण जो बसलेलो आहे तर तो आपला जो उजवा हात आहे त्या साईडला लूक आणि जो आपला डावा हात आहे तर त्या साईडला हुक अशी पट्टी मी जोडणार आहे. तर ते हे बघू शकता. यानंतर घातल्याच्या नंतर तर ही आता उजव्या हाताला आहे, घात डाव्या हाताला आहे, आपण बसलोत ह्या डाव्या हाताला आहे, पण घातल्याच्या नंतर ही उजव्या साईडला येते. तर अशा दोन इंचाच्या मी पट्ट्या रेडी करून घेतलेल्या आहेत आणि एका पट्टीला मी मेन जो ब्लाऊज पीसचा कपडा आहे ना तर तो जोडून घेतलेला आहे. हे बघा, खालच्या साईडला आल्याच्या नंतर एक इंच अशी मुडपायची आतमध्ये, जेणेकरून खालच्या साईडला फिनिशिंगमध्ये पट्टी रेडी होते. तर हे बघा, यानंतर वरतून फक्त नकाने प्रेस करून घेतलं आणि यानंतर आतल्या साईडला फोल्ड करायचं. आणि हे बघा, मार्जिन जे जे दिसतंय तर त्यावरती एक फोल्ड करायचं आणि परत एक अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं, जेणेकरून ही हुकची पट्टी आपली तयार होईल. आणि खालच्या साईडला सुद्धा एक टीप टाकून घेतलेली आहे. आणि हे बघा, अशी आपली हुकची पट्टी तयार झाली. तर ह्यानंतर काय करायचं, लूकची पट्टी घ्यायची. तर लूकची पट्टी ही उलट्या बाजूंनी ठेवायची आणि त्यावरती एक साईडनी आधी पट्टी मुडपून घ्यायची. तर किती पाव इंच शिलाई मार्जिन एवढंच घ्यायचं फक्त आणि त्या साईडनी मुडपून घ्यायची. आणि हे बघा, लूकची पट्टीसुद्धा उलटीच ठेवायची त्यावरती. आणि जे मार मी मार्किंग केले, तुम्ही आधीच मार्किंग करून घ्या जेणेकरून तुमचं चुकणार नाही. तर त्यासाठी मी पाव इंचाचं आधीच मार्किंग करून घेतलं आणि ह्यासुद्धा पट्टीला मी अशा प्रकारे वरच्या साईडला मुडपून घेतलेलं आहे, जेणेकरून खालच्या साईडला फिनिशिंगमध्ये आपलं जो आहे तर ती पार्ट रेडी होणार आहे. आणि यावरती सुद्धा मी अशा प्रकारे दाबटीप टाकून घेतली. तर हे बघा, ही लूकची पट्टी आहे, याकडे म्हणजे हे लक्ष राहू द्या. तर यानंतर काय करायचे, जी आपली टीप टाकली तर त्याच्या पुढे एक शिलाई मार्जिन पाव इंचाची एवढंच अंतर ठेवून अशा प्रकारे लूकच्या पट्टीवरती आपण सरळ टीप टाकून घेणार आहे. मी याला हाताचे लूक करणार आहे, तर त्यामुळे मी मशीनचे लूक न करता हाताचे करणार आहे. मशीनचे काय होतंय, आजकाल मशीनचे लूक कोणी म्हणजे यूज करत नाही जास्त आणि मशीनचे लूक जास्त दिवस टिकत नाही, त्यामुळे हाताने लूक केलेले कधी पण चांगले. तर हे बघा, अशा प्रकारे पट्टी मी रेडी केली. तर कमी जास्त झाली का हे चेक करून घ्या. तर हे बघा, माझ्या साईडला ना हुकची पट्टी थोडीशी जास्त झाली, तर मी दोन्ही एक सोबत ठेवलं, एक लेवलमध्ये ठेवून घेतलं आणि आणि त्याला मार्किंग करून घेतलं दोन्ही पार्ट. तर बघू शकता, यानंतर मी टोटल उंची चेक केलेली आहे आणि वरती शोल्डरवरती उंची चेक करून मार्किंग करून घेतलेलं आहे.
तर यानंतर पुढचा गळासुद्धा चेक करायचा, कमी जास्त नाही झालेला. तर लुकची पट्टी थोडीशी एक्स्ट्रा असती तर तेवढं सोडूनच आपण चेक केलेलं आहे. आणि पाव इंचाचं दोन्ही साईडला एकसारखं मार्किंग करून आपण पट्टी लावणार. ती सरळ पट्टीच मी घेतलेली आहे. जे ब्लाऊज पीस आहे तर त्याची एक इंचाची मी पट्टी काढली. अशा प्रकारे हे बघा फोल्ड केली आणि पाव इंचाची पट्टी ठेवली आणि पाव इंच आतल्या साईडला मार्जिन शिलाई मार्जिनसाठी ठेवलेलं आहे. तर हे बघा, तर अशा प्रकारे मी पट्टी जोडून घेते. आणि याला सुद्धा गळ्याच्या तिथं आलं ना की मग आतल्या साईडला थोडी मुडपली आणि सर्व बाजूंनी मी कट्स दिले आणि जे जास्त एक्स्ट्राचं जी पट्टीला होतं ना तर ते कट करून टाकलं. छोटे छोटे कट्स द्यायचे, कट्स दिल्यामुळे गळ्याला फिनिशिंग छान येते. कट्स दिल्याच्या नंतर हे बघा अशा प्रकारे स ह्याला आतून फोल्ड करून घेतलं आणि जी इकडच्या साईडला आपण थोडंसं आतून मुडपलं होतं ते सुद्धा व्यवस्थित फोल्ड करून घेतलं. आणि अशा प्रकारे आतच्या साईडने हे बघा अशी फिनिशिंगमध्ये टीप टाकत जायचं. हे बघा अशा प्रकारे आपण गळ्याला पट्टी बसवलेली आहे आणि खूप फिनिशिंगमध्ये गळ्याला पट्टी बसवून झाली. असाच दुसरा पार्ट पण मी सेम ॲज it is असाच केला. तर या साईडला सुद्धा मी हो लुकच्या साईडने जी पट्टी आहे तर त्या साईडने मुडपून घेतली थोडीशी आणि ह्याला सुद्धा पाव इंचाचं शिलाई मार्जिन ठेवून ही सुद्धा जशी आपण पहिली पट्टी जशी फोल्ड केली तर तशीच मी फोल्ड करून घेतली ही सुद्धा पट्टी. आणि अशाच प्रकारे दोन्ही पार्ट समोरचे मी हुक लुक आणि गळ्याची पट्टी जोडून घेतलेली आहे. आणि यानंतर मी तुम्हाला शोल्डर कसं अटॅच करायचं तर हे बघा शोल्डर आहे पूर्ण आधी बॅक पार्ट घेतला, हे चेक करून घेतलं, जेवढं आहे तर तेवढं मार्किंग आहे का व्यवस्थित बरोबर तर ते एकदा चेक करून घेतलं. कमी जास्त झा झाला असेल तर लगेच कट करून टाकायचं. त्यानंतर मी बॅक पार्ट घेतला आणि बॅक पार्ट बरोबर ठेवला आणि त्यावरती फ्रंटचे जे दोन्ही पार्ट आहे तर ते उलटे ठेवून घेतले. तर शोल्डर जॉईंट करताना कमरेच्या साईडला मागचे पार्ट आणि पुढचे पार्ट बरोबर आलेत का हे एकदा चेक करून घ्यायचं. आणि तुमच्या ब्लाऊजची जेवढी उंची आहे ना तर तेवढं मार्किंग करायचे. तर माझ्या ब्लाऊजची तेरा इंचाची पूर्ण उंची होती आणि जेवढं मार्जिन राहिले तर तेवढं राहू द्यायचं. आणि अशा प्रकारे हे बघा क्रॉसमध्ये मी थोडीशी क्रॉसमध्ये टीप टाकून घेते जेणेकरून शोल्डर वगैरे जर उतरत असेल तर उतरणार नाही. तर खालच्या साईडला कमरेच्या साईडला मी एक लेवल खालचा खालचा पार्ट आणि फ्रंटचा पार्ट दोन्ही पार्ट मी एक लेवलमध्ये करून घेतले आणि याचंसुद्धा शोल्डर मी अशाच प्रकारे अटॅच करून घेतलेलं आहे. तर एकदा चेक केलं तेरा तेरा इंचाची उंची आलेली आहे का सर्व बाजूंनी, ती एकदा डबल चेक करायची. जर तुम्ही नवीन असाल तर नक्की चेक करा मग तर, कारण कमी जास्त होऊन होऊ शकतं ते तसं. यानंतर याला दोन दोन तीन तीन टिप टाकून घेतल्या आणि एक लेवलमध्ये कट करून एक कडनीसुद्धा टिप टाकून घेतली शोल्डरच्या साईडला.
तर हे बघू शकता, अशा प्रकारे मी पूर्ण ब्लाऊज तर असा रेडी केलेला आहे. यानंतर बाही बसून फिटिंग टाकणार आहे, पण त्याआधी बाही बसवायच्या आधी गळा हे बघा अशा प्रकारे ठेवून घ्यायचा. याला दोन टाचण्या लावून घ्यायच्या जर तुम्ही नवीन असाल तर, आणि एक लेवलमध्ये ठेवून कुठे कमी जास्त झालंय का शोल्डरपाशी वगैरे बाही जोडण्याच्या आधी चेक करायचे सर्व पार्ट. आणि जिथे जिथे एक्स्ट्रा झालेलं आहे, जिथे एक्स्ट्रा आहे एकदा पलटी करून घ्या, व्यवस्थित ठेवून घ्या. ही ही खूप महत्त्वाची टीप आहे. इथं जर तुम्ही नाही कटिंग केलं तर तुमचा ब्लाऊज मोंड्यामध्ये घोळ येणे, फिनिशिंग व्यवस्थित न दिसणे याचे कारण जे आहे तर ते इथेच आपले जास्त चुकतात. त्यामुळे इथे कटिंग करून घ्यायची. आणि अशा प्रकारे दोन्ही साईडने मी ब्लाऊज फिनिशिंगमध्ये कटिंग करून घेतला आणि यानंतर मी बाही जोडून फिटिंग टाकणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चलो बाय, टेक केअर.